नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. बाहेर गेलतो भावान बहिण, जरा म्हणलं उद्या पाणी काम फिम बघावा म्हणलं. मग आता दाजी दोन तीन दिवस घरी थांबला, आता घरी गे- थांबून जमणार आहे का? हां, मग आता स- काय आहे, खायला पियाला लागतंय ना आपल्याला. हं? आता कसं आहे भावांनो बहीण, आता मला मी सकाळी टाकला होता एक व्हिडिओ, जाऊ द्या, काय बोलतच नाही दाजी, काय मोकारच आहे का नाही. तीस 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 म्हणल्यावर काय, त्याच्यामुळं काय दाजी बोलत नाही, पण काय दाजीच्या तोंडाला येतंच राव. काय माहिती का भावांना बहिणो, आता मी बायको गेली, रुसून गेली सा न सांगताच. आता मी म्हणलं तर मलाच म्हणतात तू जाऊन महिनाभर बसला बाहेर. तवा मी कुठं बाहेर गेलो, लांब नव्हतो गेलो मी, काय दुसऱ्या गावाला जात नाही डायरेक्ट सगळं सोडून, मी इथंच असतोय. गेलो तर इथं आई बाबा म्हणजे असतो, इथं लेकरं बाळ समोर असतात माझ्या, बाहेर नाही जात कुणीकडे मी. हे द्या ना जरा जरा, मग जाऊ द्या, काम बघायला गेलो होतो. कसं आहे आपलं उद्याच्याला आपलं डळायला कामाला, घरी बसून काय करता. हां, दुपार झाली, सकाळी काय भावानं बहिणीनं जेवलं नव्हतं टेन्शन ना, जेवलोच नाही दुपारी मी. गडबड सकाळची पारी पोरीनं शाळा सोडवायची ही ती, म्हणलं चला बरा टाईम झाला आता, म्हणलं जरा दोन घास खावा तर म्हणलं जेवण करावा. त्यात काय झालंय माहिती का, कामाला अं, गेलो बी असतो बरं का दोन तीन दिवस, पण अं, काय मी त्या दिवशी दवाखान्यात गेलो होतो डॉक्टरला दाखवायला. ही टाकं फुगत होतं ना कामाने, टाकं फुगलं होतं ना अजून मी ही सगळी जागा आहे ना, ही अख्खी जागा एवढी सगळी बधीर जागा आहे. मग ती कामाला गेलं की काय होतं की टाकं फुगतेत. आणि मग आता इथं थोडी जखम राहिली ना, त्याला काय होतं ती पावडर सोडतोय मी त्यात, ती जरा थोडं पाणी होतंय सकाळच्या पारी, पाणी खराब जे पाणी आहे ना ती जरा असं का कापसाने दाजी रोज क्लिअर करतोय ती जखम आणि रोज त्याला पावडर टाकतोय. पण हे फुगलं ना, फुगतंय सारखं, त्याला काय करावं लागेल म्हणजे डॉक्टरला विचारलं मी, डॉक्टर म्हणले काही नाही अडचण, फक्त लय जडापीचं काम करू नका, हलकं काम करा. आता हलकं काम करायचं म्हणलं तर कसं आहे बाबा बहिण, रोजदारी नाही, पण आता चालला विचार, मग आता काय आहे, जर लय जडाबीचं मोठं काम केलं तर हे मग आलंय बरं होत तर काय जास्त कमी काय जास्तच वाढायचं, ती दाजीला भीती. पण आपलं चला हलकं फुलकं काहीतरी काम आपलं क- दहा पाच रुपये का म्हणून आपलं पात्रात पाडून घ्यावा रोजची रोज, काय म्हणायचे तुम्हाला? हां, मग तेच विचार चाललाय आपला. लय लो- लोडची कामं नको करायला. मग दाजीने तुम्हाला सांगतो मी आता, मला बरेच भाऊ पण म्हणतो ते मागं, दाजी तालुक्याला काम बघा एका ठिकाणी. तालुक्याला काम बघितलंय मी, पण ती जरा कसं आहे जडापीचं काम आहे, पण हाजरी हा हाजरी दाबू नाही. मग म्हणलं कसं आहे जरा दाजीने दम काढलाय दहा पंधरा दिवस, म्हणलं इकडे जरा इकडे तिकडे आपलं असंच कामाला जात जावं. आणि जरा दाजी चांगलं ही जखम जरा क्लिअर झाली ना, डोकं बधीर आहे, डोक्यावर साधा आता ते काय ते झाड लावायचं होतं, डोकं गाम्याला घेतलं मी, डोकं माझं दुखायला लागलं. ही पडलोय ना खाली मार लागल्यामुळं आहे ना, ही डोकं असं दाबलं की दुखतंय चौकून असं, त्याच्यामुळं आहे ना डोकं बी आता जरा गाम्याला घ्यायचं म्हणलं तर बी जरा जरा अवघडच आहे. पण आपलं कसं आहे हलकी फुलकी जरा सध्याच्याला कामं करावं असं दाजीचं डोकं चाललंय सध्याच्याला. घरी निवड नुसतंच बसून राहायचं म्हणलं नाही ना जमणार भावानं बहिणी. तर म्हणलं जरा कसं आहे चपात्या गरम करावं तर म्हणलं जरा कडक जरा थोडे. हे काय वांग्याचं कालवण, सकाळी वांग्याचं कालवण केलं होतं पिलूनी, कडक चपात्या जरा खायला भारी वाटतात एकदम मस्त. पिलू तर मम्मीसारखीच चपात्या करायला लागल्या बुवा मोठ्या, पण पातळ चपात्या आहेत बरं का या, तुम्ही म्हणता ना जाड आहेत का काय, नाही नाही, स्वयंपाकाला एकच नंबर पिलू. हा, गरम गरम जेवण एकच नंबर आहे. बाजत दूर नाही होतोय नाही दूर. गॅस बंद करतो. बरं आपलं जेवण होस तर बरोबर होणार आहे ते.
चला जेवण कराय. लय उन्हातान्हात फिरलो मोकार बाहेर, पण आता काय फिरल्याशिवाय काम कसं मिळायचं आपल्याला. या जेवायला सगळ्यांनी जेवण करा या. एकदम बाहेर झालं. काय माहिती आहे बाबा आता बायको गेली खरं, पण ती राहत नाही. दोन दिवसाच्या पुढे वर राहत नाही ती बा. तुझी रागा त्यागाने गेली ना, दोन दिवसाच्या वर पुढं राहणार नाही कुठं.
आणि शेवट मायापाशी जेवावं लागणार. मला ज्यादा काय बोलायचं नाही. आलं ना आता बायको आली ना, कसं आहे आपल्या घरात गणपती बाप गणपती बाप्पा बसल्या, त्याच्यामुळे आहे ना भावा ना बहिण, भांडण हे आपण करायचं सोडून द्या. आपली बाजूला राहायचं डायरेक्ट.
चपाती मस्तच. सकाळी जेवलोच नव्हतं ना, त्याच्यामुळे भूक लागली होती. चला मग बाय बाय सगळ्यांना.